लग्नासाठी गावी गेले, लग्न झालं की नवरा मुंबईला येतो आणि मग आपल्या बायकोला पण इथे घेऊन येतो. 1-2 वर्ष संसार गोड चालतो आणि एकदा का त्यांना एक छोटस मूल झालं की मग काय होतं, ते मूल लहान असेपर्यंत ठीक आहे, नवऱ्याच्या जीवावर संसार चालतो, पण मूल एकदा 5-6 वर्षाचं झालं की बायको सांगता, हो आता तुमच्या एकट्याच्या पगारात भागत नाहीये. तेव्हा काय करते, महिला वर्ग म्हणून सांगतोय मी पण कुठेतरी कामाला जाते. मग गो म्हणते ठीक आहे तू कामाला जाणार, पण आमच्या बाबूचा किंवा त्या बारक्याचा काय करूया. मग आता सगळ्यात चांगली सोय झालेली आहे, काय पाळणा घरात ठेवतो. सकाळी आई कामाला जाताना मुलाला पाळणा घरात ठेवते, संध्याकाळी बिचारी या रेल्वेच्या प्रवासामध्ये वैतागलेली आई स्वतःच्या बाळासाठी जिचं ते काळीच तुटत धावत पळत, रिक्षाने परवडत नाही, धावत पळत फास्टावीत ती त्या पाळणा घरापर्यंत येते, आपल्या मुलाला घेते. मूल बिचारा आईची आठवण काढत वाट बघित थांबलेलं असतं त्या खिडकीवर, बाळाला घेऊन येते आणि त्यात जेवण करते.
हलत राहू नको ना बाहेर हात मी धरू घेणार आधी गेलस.
तिथपर्यंत बाळाला अंगावर पाजलं की बाळ झोपून जातं. बापाशीची आणि त्या मुलाची ओळखच नसते. त्या मुलाची ओळख केव्हा होते मायबाप प्रेक्षको, ज्या दिवशी सुट्टीचा दिवस असतो, ज्या दिवशी सुट्टीचा दिवस असतो त्या दिवशी ते मूल म्हणतं, ए आई तुझ्या मी पाया पडतो ग, पण मी तुझ्या पाया पडतो आई, पण तू नोकरी करू नकोस, तू माझी एकटीच आहेस आई आणि मला तुझी गरज आहे. ही कलियुगातली मुलं मायबाप प्रेक्षको एवढा त्यांच्या मनावर परिणाम होतो. दुसऱ्याच्या दारावर एखादी बाई तुमच्या माहितीसाठी सांगतो, स्वतःची पर्स इथे बसलाय ना तो बाजूला ठेवत नाही, बाजूला स्वतःची पर्स का, त्याच्यामध्ये पैसे आहेत, हे माझी पर्स कुठेतरी हरवेल, पण स्वतःच्या काळजाचा तुकडा दिवसभर तुम्ही नाविलाज असतो दुसऱ्याच्या द्वारावर तुम्ही ठेवताय मायबाप प्रेक्षक, ह्याला विलाज नाही कोणाचा. आणि आठवड्याच्या सुट्टीच्या दिवशी ते मूल जेव्हा आईच्या मांडीवर बसतं तेव्हा ते आईला त्या बोबड्या आवाजात सांगतं, नको जाऊ तू, नको ऑफिसातही नको, कशासाठी नोकरी तू करते. ते मूल आठवड्याच्या शेवटच्या दिवशी आई वडिलांच्या समोर एक छोटंसं गाणं म्हणते, मायबाप प्रेक्षक आपल्या समोर सादर करतो. नको जाऊ तू नको ऑफिसातही नको, आज माझ्यासाठी दांडी मारणा आई, एकटीच तूच माझी दादानी ताई, नको जाऊ तू नको ऑफिसातही नको, आज माझ्यासाठी दांडी मारणा आई, एकटीच तूच माझी दादानी ताई.
एकटीच तूच माझी दादानी ताई. बाबा जातात ऑफिसात, त्यांना यायला वाजतात 7. बाबा जातात ऑफिसात, त्यांना यायला वाजतात 7. तूही जाते सोडून मला पाळणा घरात, घरातल्या पाळण्याला दोरी का नाही? ए आई, घरातल्या पाळण्याला दोरी का नाही? एकटीच तूच माझी दादानी ताई, एकटीच तूच माझी दादानी ताई. नको जाऊ तू नको. मला भाऊ का नाही, मला बहीण का नाही, माझ्या संग खेळा याला कोणी का नाही? बाजूला बघितलं भैयाची एका एकाला सात आठ सात आठ पोरा. आणि आपल्या मराठी माणसात यात झाला का पुरे, दुसरा नको. तर तो सांगतोय, ते छोटं मूल सांगतोय, मला भाऊ का नाही, मला बहीण का नाही, माझ्या संग खेळा याला कोणी का नाही? कशासाठी नोकरी तू करतेस आई, कशासाठी नोकरी तू करतेस आई? एकटीच तूच माझी दादानी ताई, एकटीच तूच माझी दादानी ताई. नको जाऊ तू नको, नको खेळणी मला. आठवड्याच्या शेवटी आई काय करते, चॉकलेट घेऊन येते, खेळणी घेऊन येते. बाळ सांगते, आई मला चॉकलेट नको, खेळणी नको, मला फक्त तू हवी आहे. नको खेळणी मला, नको खाऊई मला, केली टोपी सारा तूच सोडून मला. खिडकीतून टाटा सुद्धा करायचीच नाही, खिडकीतून टाटा सुद्धा करायचीच नाही. एकटीच तुझ माझी दादानी ताई, एकटीच तुझ माझी दादानी ताई. नको जाऊ तू नको, ऑफिसात नको. आज माझ्यासाठी दांडी मारण आई, एकटीच तुझ माझी दादानी ताई, एकटीच तुझ माझी दादानी ताई, एकटीच तुझ माझी दादानी ताई.